मिट्टी में मिल जाएगा। आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा।
नवापूर आदिवासी संघटनेच्या रास्ता रोको आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी घेतले ताब्यात. 1.5 तास वाहतूक ठप्प झाल्याने महामार्गावर दोन्ही बाजूला वाहनांच्या मोठ्या रांगा. नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर गेल्या 25 दिवसांपासून आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी विविध आदिवासी संघटनांनी बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. संघटनांच्या आंदोलनाला लेखी आश्वासन मिळत नसल्याने आदिवासी संघटना आक्रमक झाल्या असून जिल्हा परिषद सदस्य भरत गावित यांच्या नेतृत्वाखाली समस्त आदिवासी संघटनांनी नवापूर येथे नागपूर सुरत राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन सुरू केले असून रास्ता रोको आंदोलनामुळे वाहतूक ठप्प झाली असून वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या आहेत. सरकार आंदोलकांना लेखी आश्वासन देत नसल्याने आदिवासी संघटनांमध्ये तीव्र असंतोष दिसून येत आहे. येत्या काळात अजून तीव्र आंदोलनाचा इशारा आदिवासी संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे. 1.5 तास आंदोलन सुरू राहिले. त्यानंतर नवापूर पोलिसांनी आंदोलकांना पोलीस वाहनात बसून ताब्यात घेतलंय. या दरम्यान नागपूर सुरत राष्ट्रीय महामार्गावर 1.5 तास वाहतूक ठप्प झाल्याने महामार्गावर दोन्ही बाजूला वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या. पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतल्यानंतर जय आदिवासी, जय जोहार जोरदार घोषणा दिल्यात. Bureau report, Navapur Express News, Navapur.